साईज किती पाहिजे त्या हिशोबाने करू शकतो. थोडी बरोबर आहेत ना?
परफेक्ट भारी आहे.
फोडणी मस्त बसते आणि त्याच्या मोहरीचा फ्लेवर मस्त बसला आहे. प्लॅनिंग एकदम प्रॉपर आहे. आम्हाला दोघांपुरते बस झाले, 9 झाले, जास्त झाले थोडे ते इकडे तिकडे असे झाले. तर आम्ही आता आलोय वरती बसायला. हे चटणी बनवली आम्ही. आता हा असा बनला वडा पाव गरमागरम पद्धतशीर शिजलाय पण आतमध्ये.
वडापाव.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे. सकाळी जरा बाहेर गेलो शेतावरती, दुपारी जरा रेस्ट केला, आता मस्त रिलॅक्स फ्रेश मूडमध्ये उठलेलो आहोत. आणि आज संध्याकाळच्या वेळेस काहीतरी घरी बेत बनवायचं आहे आम्हाला. बरेच दिवस झालो कामात वगैरे बिझी होतो आणि जिकडे तिकडे कामात असल्यामुळे जमलं नाही, पण आज म्हटलं थोडासा वेळ काढूया, काहीतरी आपल्यासाठी बनवूया. त्यासाठी मग आई म्हटली काय बनवायचं, तर मग आम्ही ठरवलं आहे की आज वडापावचा बेत करूया घरच्या घरी. तुम्हाला दाखवतो काहीतरी त्याची रेसिपी आईच्याची, आणि मी पण थोडासा दोघांना मिळून करणार आहोत आम्ही. तर चला, सगळ्यात पहिले मला एक काम दिलं आईने, ते करून यायचं आहे मला. ते म्हणजे जावळ्यामध्ये जायचं आहे. आजीकडून काही कडधान्य ते आणायचे आहेत, खास करून कडवे. तर कडवे थोडेसे मिळत आहेत मला, एक 4 पायले तरी मिळतात, म्हणजे जवळजवळ एक किती होतात 12 किलो वगैरे मिळतील. हो, तर तेवढे सध्या आणते, बाकीचे नंतर पुढच्या पुढे बघू. तर तिकडे आणायचं आलो मी आता जावळ्यात, नंतर मग आपण व्हिडिओ तुम्हाला दाखवू रेसिपीचा. येतो आहे जाऊ ना.
हो, जा जा जा.
संध्याकाळच्या वेळा वाजलेत बघ किती उशीर झाला, 6:30 वाजले.
हो, 6:30 ना.
येतो जाऊन.
जा लवकर.
चलो, घरात निघताना आता दुपारची झोप घेतल्यानंतर बरं वाटतं संध्याकाळ जरा. आलं रोडवरती, संध्याकाळचा नजारा बघा खलाटीचा. आणि असा सरळ रस्ता गेलाय पुढे, एक 4 किलोमीटर, 3.5-4 किलोमीटर जायचं आपल्याला पुढे. चलो, पाठीमागे गावचा नजारा किती भारी वाटतो ना एकदम. पोचलोय जावळे गावात आणि इकडचा नजारा बघा किती मस्त वाटतो. खाली यांची खलाटी, इकडे पण कडीवाला शेती होते. इकडेच गाडी लावले आणि यांच्या मामीचं घर आहे इकडे, पुढे मावशीचं घर आहे. सगळी नातेवाईकांची घर इकडेच खाली आहेत रोडच्या साईडला. आम्ही का बरं आहेत ना? आलो आजीकडे जावळ्याला, म्हणजे आमच्या मावशीच्या काकांचं घर आहे इकडे. इकडे येत असतो. माझी गावाला आलो की इकडे फेरी असते. तर संध्याकाळी उशीर झाल्यामुळे आजी बोलतो ना लेट का आला एवढा, 7 वाजले आता. आणि वर माल्यावर काय आहे, माल्यावर सगळा माल आहे.
तू आता कसं नाही हे घातलं?
पिशवी आणलेली मी. त्याच्यामध्ये आहे कुडीत कडवे आणि चवळी, असं सगळं थोडं थोडं आहे. एक एक पायरी, दोन दोन पायरी.
हा एक बोजा झालाय आणि खाली एक पिशवी आहे तिकडे. आणि आजी इथे सोडायला मला आता गाडीपाशी. आजी तब्येत कशी आहे तुझी? आजी तब्येत पाणी कशी आहे म्हटलं?
हा, मजेत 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 मजेत.
<laughs> आजी बरंच दिवस दिसली नव्हती व्हिडिओमध्ये. मांजर, हे मांजर, पदुडीचे मांजर, तुला काय जागा नाही का बसायला? उतर खाली, उतर खाली, उतर तसं नाही. या साईडला बघा, तुला काहीतरी दाखवतोय माझा डेली स्किन रुटीन बघायला. सध्या गावाकडे असल्यामुळे बाहेरची कामं असतात उन्हातान्हातली, त्यामुळे बाहेर जावं लागतं. वर्षा मला फोन करून सांगत असते की तुम्ही जर तुमच्या स्किनची काळजी घ्या. मी म्हटलं काळजी करायची काही गरज नाही. सध्या मी वापरत आहे मामाअर्थचे दोन प्रोडक्ट. या साईडला बघताय मामाअर्थचे हे बीटरूट हायड्राफुल एसेन्स सिरम आहे आणि या साईडला बघताय मामाअर्थचं बीटरूट हायड्राफुल सनस्क्रीन. हे दोन्ही प्रोडक्ट मी वापरतो आणि ह्या दोन्ही प्रोडक्टमध्ये खास करून मेन इन्ग्रेडियंट्स आहेत ते म्हणजे बीटरूट. बीटरूटमध्ये 87%पर्यंत पाण्याचं प्रमाण असतं. त्याचप्रमाणे बीटरूट हे आपल्या स्किनला एक नॅचरल पिंकी ग्लो देत असतं. त्याचप्रमाणे याच्यामध्ये आहे हायलुरॉनिक ॲसिड, जे आपल्या स्किनला हायड्रेट करायला मदत करत असतं. 92%पर्यंत आपल्या स्किनला हायड्रेट करत असतं. आणि हे दोन्ही प्रोडक्ट मी सध्या वापरतो, त्याचा मला बेनिफिट चांगला होतो आहे. सो तुम्ही सुद्धा हे वापरू शकता. आता हे कशा प्रकारे मी अप्लाय करतो ते बघून घ्यायचं. आपला चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, त्यानंतर आवश्यक असेल तेवढा सिरम घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला 92%पर्यंत इन्स्टंट हायड्रेशन मिळतं स्किनला आणि एक स्किन आपली हेल्दी पिंकी ग्लो करायला लागते. त्याचप्रमाणे याच्यामध्ये बीटरूट आणि हायलुरॉनिक ॲसिड असल्यामुळे आपल्याला चेहऱ्यासाठी अतिशय उत्तम आहे. बेस्ट रिझल्टसाठी या ठिकाणी मी मामाअर्थचं बीटरूट हायड्राफुल सनस्क्रीनसुद्धा वापरतोय. हे लाईट वेट आहे, नॉन स्टिकी फॉर्म्युला याच्यामध्ये यूज केलेला आहे. कम्पेअर टू बेस लाईन, खास करून याच्यामध्ये एक्सटर्नल रिसर्च केलेला आहे, स्टडी केलेला आहे क्लिनिकली. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा हे दोन प्रोडक्ट ऑर्डर करायचे असले तर तुम्ही ऑर्डर करू शकतात. एकदम सोपं आहे. खास करून मामाअर्थ आपल्या संपूर्ण s for satish फॅमिलीसाठी एक कुपन कोड देतं, FOR 2024. तुम्ही स्क्रीनमध्ये पण तुम्हाला दिसत असेल, हा तुम्ही कुपन कोड यूज कराल हे प्रोडक्ट्स ऑर्डर करताना तर तुम्हाला 20%चा डिस्काउंट मिळणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरून तुम्ही ऑर्डर करू शकता. दुसरी गोष्ट, आपण मामाअर्थचे कुठले प्रोडक्ट्स ऑर्डर करतो ना, तर ते प्रोडक्ट्स एका नवीन झाडासोबत लिंक करतात. म्हणजे त्यांचा उद्दिष्ट आहे 2025पर्यंत त्यांना 1 मिलियन ट्रीचं प्लांटेशन करायचं आहे, लागवड करायचं आहे. आता हे मामाअर्थचे सगळे प्रोडक्ट्स ऑनलाईन साईट जसं की फ्लिपकार्ट, नायका, Amazon सारख्या साईटवरती उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा उपलब्ध होतील. जर तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये तुम्हाला उपलब्ध झाले तर तुम्ही मला जरूर कमेंट करून सांगा. चला तयारी सुरू करूया. आता बटाटे आईने उकडाय घातलीत मागच्या दारी परशावर. ॲक्च्युली परशावरतीच करायचा होता. काम झाला. कोथिंबीर लागेल, आला लागेल, थोडासा मिरची लागेल, निवडून घेतो. मिरच्या किती घेऊ? 4-5. वडापावची तयारी करायची सुरुवात झालेली आहे. साईडला का मिरच्या घेतल्यात, आलं घ्यायचं आहे कापून, थोडेसे कोथिंबीर मस्त निवडून घेतो. बटाटे पण सोलायचे. बटाटे आहेत ना आई उकडली? आणि इकडे सोलायला वरती ते आपला ठेचा बनवायचा आहे ना.
हम्म.
असा ठेचा बनावा लागेल ना याचा.
हम्म.
बटाटे मस्त शिजलेले आहेत, साली काढून घ्या पटापट, निघतात चांगले साली, काढून घेतो पटापट. कुसकुस काय लागेल नंतर.
हम्म.
शिजला चांगला.
हम्म. शिजलाय ना?
चला तयारी होते. बटाटा निसून घेतलाय मस्त आणि ह्याला पण मस्त मिक्सरला लावून घ्या. नाही ते मी पाट्यावर गेला असता, मिक्सरवर पटकन करून टाकूया. त्याचं आपल्याला थोडीशी जाडी मोठी पेस्ट करायची आहे, जास्त नको करू एकदम, म्हणजे पातळ नाही करायची. बऱ्याच दिवसानंतर गावाला टेन्शन ट्राय मारणार आहे वडापाव नाही.
हम्म.
बघा हा ठेच्यासारखा झाला आहे जाडा मोठा, बस झाला नाही,
हम्म, बस झाला.
मस्तपैकी एकदम बारीक झालेला आहे, दिसतंय का? चांगला झाला आहे, ठेच्यासारखाच झाला आहे. आता फोडणी घेऊया मस्तपैकी, तयारी करूया पुढची. चला फोडणी द्यायला सुरुवात करतोय आम्ही. फोडणीला घेतलाय ही गावची आमची उडीद डाळ, गावची अशी असते, बारीक असते आणि घरगुती घरीच भरटलेली असते नाही.
हम्म, घरीच.
आणि हा ठेचा तापला की घालूया. आणि राई कुठे आहे?
हे बघा मोहरी.
मोहरी, हे आहे मोहरी. बस झाली एवढी,
दुसरी एक आहे पिशवी, पण आता हे आहे थोडी ती मला बस होते.
ते एवढी बस होईल ना. थोडासा डाळ घातली याच्यामध्ये, उडीद डाळ. चला मस्त डागणी, याच्यावरतीच तर मेन कमाल असणार आहे.
हळद तू भजी बाबू.
थोडेसे मीठ आणि हळद ॲड करायला लागेल ना यात.
हम्म.
अंदाजाने मीठ पण घातलं आहे, हळद पण घातलं आहे. आणि हा सगळा ठेचा वगैरे काढून घ्यायचा आहे. चांगला एकजीव करून घ्यायचा मस्त. बटाट्याची भाजी तयार होते नाही, अशी पण भाकरीची मस्त लागते ना.
हम्म. मस्त लागतं.
थोडकाच केला आहे आम्ही, जास्त नाही केला आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकतात, बरेच जण घालतात.
कढीपत्ता आहे आपल्याकडं, पण तो आणलेला नाही ना तिकडं, आहे कांताचा रात्र होईल.
तो सांजा आला ना, परसवण्यात आहे.
पण कोथिंबीर बिथिंबीर जास्त म्हणजे.
बस झाला. टेस्ट करून बघ कसा लागतंय वडापाव सारखा लागतंय का बघ.
मस्त आहे.
परफेक्ट ना वडापाव सारखा?
परफेक्ट, भारी आहे.
मस्त टेस्ट केला, छान आहे. भाजी चांगली बनली तर तुमचा वडापाव पण चांगला बनणार. फोडणी मस्त बसते आणि त्याचा मोहरीचा फ्लेवर मस्त बसला आहे. आणि मध्ये मध्ये अशी थोडी थोडी डाळ पण लागते ना कळलेली.
हम्म.
तर हे मस्त एका साईडला ठेवूया, तोपर्यंत तेल तापत ठेवूया ना.
हम्म.
साईज किती पाहिजे त्या हिशोबाने करू शकतो. थोडी बरोबर आहेत ना?
हम्म.
असे करून घ्या बघा किती बनत आहेत. 5-6 बनतात की 7-8 बनत आहेत, किती बनत आहेत.
असा गोल गोल करून मग चपटा करायचा.
आता मस्त वडा बनतोय आपला.
हम्म.
गावाला एकदम सगळी शांतता असते, नीरव. 8 वाजले, सगळे शांत आहे.
शांत.
तेल तापायला लागेल चांगला.
तेल आहे तेवढा चांगला.
वराट्या कोण बाटली बाटली वराट्या. तेल थोडं तापा तिकडे. आम्हाला दोघांपुरते बस झाले, 9 झाले, जास्त झाले थोडे ते इकडे तिकडे असे झाले ना, जास्त झाले.
बस. कालवण तर बघ, नंतर मग आपण वाटल्यास टाकू.
बस झालं ना.
हं?
आणि आता पोला करू. तर पाणी ॲड करायचं मस्त कालवून घ्या. नंतर वाटलंच एक्स्ट्रा ॲड करू ना, लागलं तर.
हम्म.
लागलं तर म्हणून थोडं थोडं ॲड करत जायचं. मीठ घालूया थोडा यात, थोडीशी किंचित हळद नाही घातली चालते, आपल्यावर आहे. थोडासा कलर चांगला डार्क येतो,
बस.
कारण बटाटा भाजीमध्ये घेतला आपण. बस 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 साधारण. त्याच्यामध्ये साधे थोडे आम्ही पोळे करणार, म्हणजे आमच्याकडे पोला बोलतात कांद्यामध्ये नाही, चण्याच्या पिठाचा पोला भारी लागतो एकदम भाकरी भातासोबत.
कांद्यामध्ये.
चेक केला की नाही, आता तेल तापलाय बघा इकडे ना, चांगला एक भजी झाली छोटीशी.
हम्म.
तापलाय आहे म्हणते टाकतोच.
जास्त टाकायला लागतात ते.
पहिले दोन असे निघाले, थोडासा डार्किश कलर आला, तेल जास्त तापले नाही.
तेल तापला की मग ते कालसर होतात ना.
दोन झाले का एकच झाले? दोन दोन होतील. फिरव फिरवतो. ऑलरेडी बटाटा शिजलेला असतो ना भाजी, फक्त मस्त वरचं आवरण चांगलं झालं पाहिजे. फ्राय कलर मस्त झाला ना.
हम्म.
हे झाले दोन, बाकीचे पण करून घ्या पटापट.
मस्त हे पण तयार झाले गरमागरम बटाटा वडे. कांदा कापला एक पोला करणार होतो आणि म्हटलं भजीच कर, थोडासा पीठ उरलं शेवटला, त्याच्यामध्ये मस्त कापून सगळाच केला जातं त्याच्यात. आम्ही हा सगळा मिक्सअप आहे. आज आमची मेजवानी आहे. हां, मेजवानी आहे आमची.
मेजवानी.
कांदा भाजीचा प्लान अचानक ठरलाय. वडापाव करणार होतो पण त्यातल्याच नंतर मग पीठ उरला, मग काहीतरी करूया पन्नास. तर इकडं मस्त भजी दिसत आहेत आणि वडे बघा किती मस्त सजून इकडे ताटामध्ये गरमागरम वाट बघतात. पाव कुठं आहे असं बोलतायत, पाव कुठं आहे?
पाव.
पाव आणलं की नाही?
पाव कुठं आता कुणी आणलं नाही, पाव जायला लागेल केळशीला.
वड्याशीच खाऊया.
वड्याशीच.
प्लॅनिंग एकदम प्रॉपर आहे. 6 आणलं आणि वडं झालं 9. तर आम्ही आता आलोय वरती बसायला.
चला.
या वडापाव खायला या, मस्त बनवून देणार आता आई. हे चटणी बनवली आम्ही, याच्यामध्ये मिक्सरला केली ना, याच्यामध्ये फक्त मीठ आणि आमचा घरगुती मसाला आहे, कोकणी मसाला.
मसाला.
याच्यामध्ये लसूण आपण घेतली ना आणि मिक्सरला फिरवलं तर एकदम भारी चटणी होते वडापावची. तर या
म्हणे तू खाशील काय?
मनीला दिलं तर मनीच्या तोंडला तयार नाही, तिला मावरा पाहिजे फक्त.
नाही, तिला मच्छी पाहिजे.
मगाशी तिला वरड खायलाच तयार नाही ते. आई तयार करते वडे, म्हणजे असे मिक्स करून येणार आहे बनवून, आणि हे टाकणार आहे आतमध्ये. आता हा असा बनला वडा पाव गरमागरम, या खायला मस्त गावरान स्टाईलने घरगुती वडापाव.
वडापाव.
आम्ही आता हे मस्त मनसोक्त याचा आस्वाद घेणार. सुरुवात टेस्ट करून सांग कसं झालाय तो.
करून झालाय.
मीठ पाणी एकदम व्यवस्थित व्यवस्थित काय, बटाटा वगैरे व्यवस्थित शिजला ना एकदम पद्धतशीर.
व्यवस्थित मस्त झाला. बटाटे पण पद्धतशीर आणि सारंग आहे तो पण मस्त व्यवस्थित झाला आहे.
आणि राईची फोडणी दिले, त्याच्यामध्ये आपण डाळ घातले.
मीठ पण मस्त लागलं व्यवस्थित. डाळ आहे उडदाचे.
बाजारात आमचं तसंच आहे ना बघा, पद्धतशीर शिजलाय पण आतमध्ये.
तहाच आहे सेम. पद्धतशीर. मस्त.
हिला हिला खाऊन बघ, खाते का बघ. ना खाणार ते, तसं ऑइली खात नाही, तेलकट चांगला नसतं मांजरांना ते.
नाही खाणार नाही.
नाही खाणार तोंडच लावणार नाही ती, मला माहिती आहे ना.
वास घेते फक्त.
तिला टिकल्या पाहिजे, टिकल्या खाणारच नाही ती. आपण बाजारात आणतो ना वडापाव, ते किती पण आणा, पण त्याची टेस्ट आणि आपण घरी बनवतो टेस्ट त्यामध्ये खूप फरक असतो. तुम्ही पण असं घरच्या घरी बनवून खाऊ शकतात.
वाव, थोडा भारी लागतो ना. बटाटा नवीन आहे त्यामुळे गोडसर त्याला लागतं ना, थोडा भारी लागतंय.
हम्म.
बऱ्याच दिवसांनी घरी केला वडापाव. मुंबईत केलेला 2-3 वेळा.
हो.
इकडं तिकडे काय बरंच असतं, इकडे काय टाईम नसतं कधी काम आहे ना तेव्हा.
गावाला नव्हता बनवला. गावाला कशी कामं असतात ना, मग कामाच्या ह्याच्यात बनवायला भेटत.
थोडा मी आज फुरसतमध्ये टाईम काढला होता, म्हटलं करूया, भले उशीर जाते चालेल. गावाला बघा किती वाजले, 9:30 वाजले, म्हणजे रात्री लोक झोपायचा टाईम होतो, 10 वाजता झोपतात नाही.
काय नाही झालं की काय काय माणसं झोपतात पण.
या वडापाव खायला. इकडे आई बांधून देते शेजाऱ्यांना, जनी आई आणि गुलाबी शिकले वडापाव.
हा.
त्यांना वाटलं का बाजारात ना आणलं, केलसीत नसं वाटलं त्यांना.
आम्ही बनवला.
आणि ही कोण बांधील, ही पण बांध त्यात टाक.
लाव दोनदा काय.
<laughs> त्याला सांग घरी बनवलं सांग.
हम्म.
तर मंडळी बघितलं या व्हिडिओमध्ये खास करून आम्ही तुम्हाला दाखवलं की आम्ही घरच्या घरी वडापाव बनवलेला आणि संध्याकाळी असा बेत केला. गावाकडे असा कामातनं वेळ मिळतो त्यावेळेस कधीतरी असा बेत होतो, सर्रास असं कोण करत नाही काय, पण म्हटलं करूया आई आणि आम्ही म्हटलं ह्या गोष्टी आपण पाहिजे, गरजेचं आहे थोडंसं <laughs> लाईफमधलं आपलं बाकीचा वेळ काढून. तर तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला गावाकडच्या आणखीन काही रेसिपी दाखवेन, आईच्या साध्या सोप्या रेसिपी दाखवेन. सध्या गावाकडे मी आहे आणि मध्ये फेरी माझी होत राहील पनवेलला वगैरे, तर त्यावेळेस काही आले तर एक दोन व्हिडिओ होतील शूट. बाकी आता पुढे नंतर मुलांना सुट्टी तर पडणार आहे, त्यावेळेस येतील ते आणि मग आणखीन गावाकडचे तुम्हाला बाकी काही राहिलेले व्हिडिओज असतील ते बघायला मिळतील. प्रत्येक मोसमात प्रत्येक ऋतूत नवनवीन काही ना काहीतरी बघण्यासारखे असतात गावाकडे आणि आपले भरपूर सारे फॅमिली मंडळी आहेत, त्यांना आपल्या गावचे व्हिडिओ खूप आवडतात, त्याच्यामुळे तुम्हाला ते बघायला मिळतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye, see you.